हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली होती आणि आज आम्ही मार्केटला गेलो होतो. तर दुपारचे आता 4 वाजले होते आणि मी पसारा आवरायला घेतला होता. तब्येतही ठीक वाटत नव्हती, तापसुद्धा आला होता आणि अडचणसुद्धा होती. खूप त्रास होत होता, पण सांगू कुणाला आणि सांगितलं तरी हाय कोण करणारं, आपलं आपल्यालाच करावं लागणार आहे. कारण आता मी माझ्या मम्मीच्या घरी नाही आहे, इथं जरी आजारी असली ना तरी मलाच उठून करावं लागणार आहे. असो, तरी ते मी आवरायला घेतलं होतं. या पिशवीमध्ये ज्या आम्ही चप्पल आणल्या होत्या, माझ्यासाठी 2, ह्यांच्यासाठी एक आणि एक्स्ट्रा मी एक प्लास्टिकची पिशवी घेऊन गेली होती, कारण माझे साड्या होत्या, बरेच साड्या होत्या, 7 ब्लाऊज होते. म्हटलं ते भिजू नये, कारण आता पाऊस थोडासा कमी झाला आहे, त्यामुळे कपडे सुकायचे वांदे आहेत आधीच आणि एवढं टाकणार कुठे ना, म्हणून मग ह्याच्यात पण पाणी गेलं होतं. मग हे झटकून ह्याची घडी घालून ठेवली आणि आवरायला घेतलं होतं घर. म्हटलं आधी बाहेरचा हॉल स्वच्छ करते आणि मग किचनमधली भांडी आणि ओटा क्लीन करते, लादी पुसते, पाणी भरते, असं माझं काम होती. तर बघा किती पसारा पडला होता. हा मी कॅमेरा लांब ठेवला आहे त्याच्यामुळे एवढं दिसत नाही आहे, पण बरेच होते खाली वगैरे. लादी पण खूप घाण झालेली होती. हे कपडे पण स्टँडवरचे सुकलेले होते, ते मला जिथल्या तिथे सगळं ठेवायचं होतं, कारण खूप पसारा झाला होता. हा रशीवरचे सुद्धा कपडे माझे सुकलेले होते. ही अशी ह्यांची खाली बॅग वगैरे होती. आणि शपथ मला इतका त्रास होत होता ना की उभं पण राहू वाटत नव्हतं मला खूप. आणि ताप पण भरपूर आला होता, भरपूर थंडी वाजत होती. जरा जरी थंड लागला तरी हातावरची सर्व केसं उभी राहत होती, एवढी म्हणजे मला अंगावर काटा येत होता, खूप भयानक वाटत होतं. तर इथे सगळं जिथल्या तिथे मी ठेवलं आणि बाहेर बघत होती, पाऊस येत होता. म्हटलं कपडे भिजतायत का, कारण माझे कपडे बऱ्यापैकी सुकले होते. म्हटलं पाऊस आला तर हा सुकलेत तेवढे पण ओले होतील, पण नाही, पाऊस येत होता आणि जात होता आणि आतमध्ये येत नव्हता पाऊस. तर ही सुद्धा मी पिशवी खाली केली, ह्याच्यातसुद्धा पाणी होतं. म्हटलं घरात झाडल्यावरती कचरा पण त्याला चिटकून राहील. किचनमध्ये आले आणि किचनमध्ये तुम्ही बघू शकता बाटल्या, ताटं, कप, ताट सगळं तसंच पडलेलं होतं, खरकटं वगैरे. आणि मस्त असं सूर्यास्त पण होत होता. म्हटलं किचनसुद्धा पटकन आवरून घेते. मग काय, घेतलं किचन पण आवरायला. बाहेर पण बघू शकता तुम्ही, हे मी सर्व आवरून ठेवलं होतं, पण थोडासा होता गराडा बाकी, कपडे आणि वरचा बेड साफ करायचा होता, पण माझा पिल्लू वरती झोपलेला होता म्हणून तो काही मी केला नाही.
तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, घरामध्ये किती पसारा पडला होता, तो मी एकटीनेच आवरला, तब्येत बरी नसताना पण, कारण मला दुपारपासून ताप यायला लागला आहे आणि मिस्टर पण घरी नाही आहेत, एकटीच आहे मी. आणि कुठल्या गोळ्या पण मला माहीत नाहीत तापावरच्या वगैरे आहेत आणि मी खाणारसुद्धा नाही आहे आता, कारण आधीच मला त्रास होतो आणि त्याच्यात अजून त्रास होईल, त्यामुळे मी आता कुठल्याही गोळ्या घेणार नाही आहे. आता तसंच आराम करणार आहे. पंखा वगैरे बंद आहे सगळं आणि बरं झालं पाऊस थांबला आहे, त्याने पावसाने एक बरं केलं, नाहीतर खूप अजून त्रास झाला असता. हे पावसात वगैरे भिजलेली आणि थोडी दगदग वगैरे झाली ना, म्हणून थोडा त्रास होतो आहे बस, बाकी काहीही नाही आहे. आणि पण ताप आला आहे बस, कारण आणि आता फिवर पण आलेला आहे, बऱ्यापैकी लोकं आजारी आहेत, कारण पाऊसच कंटिन्यू आहे तसं आणि पाणीसुद्धा गार आहे भरपूर, म्हणून. तर असो, आता मी खेडला आज गेली होती मार्केटमध्ये, आयब्रो पण करून आलेली आहे. तुम्हाला दिसत असेल आयब्रो केलेत मी, बांगड्यासुद्धा भरून आलेली आहे आणि जे माझे ब्लाऊज होते ना ते सुद्धा आणलेत मी. आणि थोडीशी शॉपिंग केली, म्हणजे चप्पल घेतल्या मला दोन, माझ्या आहोंनी पण त्यांच्यासाठी घेतलेली आहे. बिचारे त्यांच्यासाठी कमी आणि माझा विचार जास्त करतील. चप्पल असू दे 400ची 600ची घेतातच घेतात, एक नाही दोन दोन. तर मला त्यांनी दोन घेतले आणि बिचाऱ्यांनी त्यांना एक स्वस्तातलीच घेतली आणि एकच घेतलेली आहे चप्पल, जी बाहेर पण आणि घरात पण एकच वापरणार. आणि पण मला नाही तसं, मला बाहेर जायला वेगळी आणि घरात वेगळी अशा दोन घेतलेल्या आहेत. आणि टिकल्यासुद्धा घेतलेल्या आहेत मी. आता काम करायची तर इच्छा नव्हती, पण मी तुम्हाला नंतर पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवेन बॅक कॅमेराने माझं घर की कसं ठेवलं आहे मी. काय असं ठेवलं असतं आणि आजारी असली असती ना, हा ओके, जेवण नसलं तरी चाललं असतं मला, पण हे घर असं घाण बघितलं ना, मग जेवण काहीच करायची इच्छा नाही, मग अजूनच आजारी पडल्यासारखं होतं. त्यामुळे म्हटलं मी आधी उठते आणि घर आवरते आणि मग बाकीच्या गोष्टी बघूयात. म्हणून मी आधी घर आवरलं, किचन साफ केला, पाणी भरलं पूर्ण आणि मग बसली आहे आता निवांत. आता टेन्शन नाही आहे की कामं राहिले आहेत किंवा अजून काही असं तसं काही नाही आहे, सगळं ओके आहे. तर असो, मी नेक्स्ट व्हिडिओ मस्त घेऊन येईल तुमच्यासाठी. असेच तुम्ही माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, जे नवीन असाल त्यांनी, आणि पटकन शेअर करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते आता. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओत.